नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत पारंपरिक पद्धतीने सांजोऱ्याची पुरी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी एक किलो बारीक रवा घेतलेला आहे. एक किलोची आपण इथे सांजोऱ्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. गुढीपाडवा येतोय लवकरच, तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पारंपरिक पद्धतीने सांजोऱ्याच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. एक किलो आपण इथे बारीक रवा घेतलाय, त्याच्यासाठी एक किलो गूळ घेतलाय. गूळ मी चाकूने बारीक कट करून घेतलाय, म्हणजे पटकन विरघळतो. आता रवा आपण कढईमध्ये घालून घेतल्यानंतर गॅस इथे मी मध्यम ठेवलाय. याच्यामध्ये आपण मोठा एक चमचा भरून तूप घालून घेतलंय, विरघळून घेतलेलं तूप घालून घेतलंय. आता रवा आपल्याला कमी गॅसवरती छानपैकी भाजून घ्यायचा आहे. या पुऱ्या बनवायला देखील खूप सोप्या आहे आणि खायला खूप छान लागतात. एक दीड महिना ह्या पुऱ्या अजिबात खराब होत नाही. जर अशा पद्धतीने जर बनवल्या तर तुम्ही बनवून ठेवू शकता. थंड झाल्यानंतर किंवा मग शिळ्या झाल्यानंतर या पुऱ्या खायला खूप छान लागतात. आपण गुढीपाडव्याला बनवतो, अक्षय तृतीया स्पेशल बनवतो किंवा लग्नामध्ये बनवल्या जातात या अशा पद्धतीच्या पुऱ्या. आपण घरी बनवल्या की याच्यामध्ये छानपैकी सारण भरून घेतो, मग पुरी खायला खूप छान लागते. पूर्ण असं संपूर्ण सारण भरून घेतलेली टम्म फुगलेली पुरी मस्त खुसखुशीत आणि खमंग खायला खूपच छान लागते. तर आता कमी गॅसवरती छानपैकी रवा इथे मी भाजून घेणार आहे. संपूर्ण एक किलो रवा घेतलाय, तो संपूर्ण मी मोठी कढई घेतली आणि घालून घेतलाय. तुम्ही थोडा थोडा करत सुद्धा, कारण की एकदम आपण सगळा रवा घालून घेतलेला आहे. कढई मोठी घ्यायची, थोडासा वेळ आपल्याला जास्त लागणार आहे. तर आता मी पुन्हा एक मोठा चमचा भरून तूप घालून घेतलंय. खूप तूप घालायचं नाही, मी फक्त मोठे दोन चमचे, आपल्या भाजीचा जो चमचा असतो तर तेवढे दोन चमचे तूप विरघळून घेतलेलं घालून घेतले. आता एवढ्यावरती छानपैकी आपल्याला रवा भाजून घ्यायचा.
खूप आहे.
तुपाचा वापर आपण करणार नाही. तर तुम्ही बघू शकता आता रवा इथे मी छानपैकी भाजून घेतलाय. रव्याचा कलर तुम्ही बघू शकता, आपण सुरुवातीला ज्यावेळेस घातला त्यावेळेस. आणि आता खमंग असा रवा इथे मी भाजून घेतलाय. संपूर्ण एक किलोचा रवा भाजून घेण्यासाठी मला पाऊण तास लागलेला आहे. कमी गॅसवरती मी छानपैकी भाजून घेतलाय. तुम्ही दोन वेळेस करून सुद्धा भाजून घेऊ शकता, पण मी इथे सगळा सोबतच भाजून घेतलाय. कमी गॅसवरतीच आपल्याला छानपैकी रवा भाजून घ्यायचा आहे. तर घाई जर केली किंवा मग फुल गॅस जर केला तर तो करपू शकतो आणि मग तो रवा कचकच लागू शकतो. तर अशा पद्धतीने रवा मी भाजून घेतलाय. आता आपण गुळाचं पाणी करून घेऊया. तर गॅसवरती मी कढई ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी ठेवलंय. गूळ फक्त आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा आणि विरघळून घ्यायचा आहे. तर गॅस सुरू केलाय आणि संपूर्ण चिरून घेतलेला गूळ मी ह्या पाण्यामध्ये घालून घेतलाय. अशा पद्धतीने गूळ जर चिरून घेतला तर पटकन विरघळतो. आपल्याला याचा पाक करायची काहीच गरज नाही, फक्त गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गॅस सुरू केलेला आहे. आता हा आपण मिक्स करूया आणि गूळ विरघळून घेऊया. तर सतत इथे मी मिक्स करून घेतल्यानंतर गूळ तुम्ही बघू शकता आता इथे संपूर्ण विरघळलेला आहे. अशा पद्धतीने गुळाचं पाणी आपण करून घेतलंय. गॅस मी बंद केलाय. पाण्यामधली असं मिक्स करून घेते म्हणजे पाण्यामधली वाफ निघून जाईल आणि हे पाणी थोडंसं कोमट होईल.
तर रवा देखील मी त्याच कढईमध्ये ठेवला, पण गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मी कढई गरम होती तर रवा सतत मिक्स करत राहिले, म्हणजे कुठेही रवा आपला करपलेला नाही. आता ह्याच कढईमध्ये आपण इथे गुळाचं पाणी करून घेतलेलं, याच्यामध्येच आपण भिजत ठेवूया. तर गाळणीने आपल्याला गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये खडे कचरा असू शकतो आणि गुळाचं पाणी केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडाफार कचरा निघतोच, त्याच्यासाठी आपल्याला गुळाचं अशा पद्धतीने पाणी गाळून घ्यायचं आहे. आता जरी आपल्याला एवढं पाणी लागणार असलं गुळाचं तरी पण आपल्याला थोडं थोडं करत पाणी अगोदर घालून घ्यायचं आहे, संपूर्ण एकसोबत घालायचं नाही. संपूर्ण पाणी आपल्याला लागणार आहे, पण आपण थोडं थोडं करत घालूया आणि अगोदर मिक्स करून घेऊया. तर अगोदर पाणी आपण घालून घेतल्यानंतर मिक्स करून घेतलंय. आता पुन्हा आपण गुळाचं पाणी याच्यामध्ये गाळून घालून घेऊया. थोडं थोडं घातलं की आपल्याला मिक्स करायला देखील सोपं जातं, लगेच रव्याच्या गाठी होत नाहीत. आणि अशा पद्धतीने आपल्याला अंदाज पण येतो की पाणी किती लागू शकतं ते. तर बघा आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून घेते गुळाचं बनवून घेतलेलं. आणि रवा देखील आपला इथे कोमट झालेला आहे आणि गुळाचं पाणी देखील कोमट झालेलं आहे. त्याच्यानंतरच आपण एकत्र करून घेतलं. आता संपूर्ण गुळाचं पाणी इथे मी रव्यावरती घालून घेतलंय. आणि चाळणीवरती तुम्ही बघू शकता गुळाच्या पाण्यामध्ये कचरा निघलेला आहे, तो आपण साईडला करूया आणि छानपैकी आता या पाण्यामध्ये रवा एकत्र करून घेऊया. संपूर्ण पाणी आपल्याला बनवून घेतलेलं लागलेलं आहे. एक अगदी म्हणजे आपण प्रमाणामध्येच पाणी बनवून घेतलं होतं गुळाचं. एक किलो गुळासाठी एक ग्लास भरून पाणी इथे मी ठेवलं होतं आणि रवा आपण बारीक घेतलेला आहे. अशा पद्धतीने सांजोऱ्याच्या पुऱ्या बनवण्यासाठी बारीक रवा घ्यायचा आहे, त्याच्या खूप छान अशा पुऱ्या होतात. तर बघा आता पाणी घालून घेतल्यानंतर मी एकत्र करून घेतले आणि आता जरी हे पातळ दिसत असलं तरी पण आज आपल्याला हे रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे, किंवा मग तुम्हाला जर रात्रभर ठेवायचं नसेल तर सात आठ तासासाठी तरी तुम्ही भिजत ठेवा. म्हणजे हे आपलं हे सारण जे आहे ते खूप छान असं फुलून तयार होतं, रवा खूप छान असा भिजला जातो आणि सांजोरा आपला खूप छान होतो, फुलतो अगदी मस्त असं. तर आता बघा हे एकत्र करून झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं झाकून ठेवा. हे मी रात्रभरासाठी ठेवणार आहे, याच्यावरती झाकण ठेवू आणि हे रात्रभर असंच भिजून देऊ. तर आता आपण या कढईवरती एक ताट ठेवूया आणि हे असंच रात्रभर भिजून देऊ. सकाळी आपण आता हे सारण नंतर चेक करूया. खूप छान असं फुलून तयार होतं रात्रभर जर आपण अशा पद्धतीने सारण ठेवलं तर. रात्रभर मी अशीच कढई झाकून ठेवली होती आणि सकाळी तुम्ही बघू शकता मस्त असं सारण आपल्या इथे तयार झालेलं आहे. आता मी एक दोन वेळेस रात्री हे मिक्स केलं होतं झोपायच्या अगोदर, पण आता तुम्ही बघू शकता छान असं हे सेट झालेलं आहे आणि मस्त रवा फुलून आलेला आहे. खूप छान असा सांजोरा आपल्या इथे तयार झालेला आहे. अशा अशा पद्धतीने सांजोरा रात्रभर ठेवला की खूप छान असा फुलतो आणि आपण ज्यावेळेस भिजत ठेवला त्यावेळेस अगदी पातळ असा दिसत होता, तर अगदी मस्त असा कोरडा झालेला आहे. आणि आपण मी तुम्हाला दाखवते अजिबात हाताला कुठेही चिकटत नाही, अशा पद्धतीचा आपला इथे सांजोरा तयार झालेला आहे. याच्या पुऱ्या खूप छान लागतात. अशा पद्धतीने सांजोरा रवा रात्रभर भिजत ठेवायचा, खूप छान असा सांजोरा तयार होतो. तर आता आपण हा संपूर्ण एकत्र करून घेऊया.
अशा पद्धतीचा सांजोरा जर बनवून ठेवला तर तुम्ही हव्या त्या वेळेस त्याच्या पुऱ्या बनवू शकतात, अजिबात खराब होत नाही. सांजोरा आपण बनवून ठेवलेला सुद्धा अजिबात लवकर खराब होत नाही. प पंधरा तीन वार हा सांजोरा अगदी आरामशीर टिकतो. तुम्ही याच्या हव्या त्या वेळेस पुऱ्या बनवू शकता.
आणि.
तर तुम्ही जर डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर हे ठेवलं तर महिनाभर सुद्धा हा सांजोरा टिकू शकतो. तुम्ही महिनाभर हा सांजोरा अशा पद्धतीने फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. तर आता सांजोरा आपला झाला आहे, आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी मोठ्या परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे काही मी मोजून घेतलेलं नाही, अंदाजाने पीठ घेतलेलं आहे, कारण की संपूर्ण सांजोरा आपण जो बनवला आहे त्याच्या संपूर्ण पुऱ्या मी काही लगेच बनवणार नाही, तर काही सांजोरा इथे मी काढून ठेवणार आहे. तर पिठामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि घट्टसर असं पुऱ्या बनवण्यासाठी हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर कोणी मैद्याचं पण करतं, रवा आणि मैदा घालून पण करतं, तर गव्हाच्या पिठाच्याच करणार आहे आपण. आणि दूध घालतात तर दूध घातल्यानंतर त्या पुऱ्या अजिबात जास्त दिवस टिकत नाही, एक सात आठ दिवसामध्ये त्या पुऱ्या लगेच खराब होऊ शकतात. तर आपण दुधाचाही वापर करणार नाही, रव्याचा नाही आणि मैद्याचाही नाही. तर आपण इथे फक्त साधं आपलं रोजच्या चपातीचं गव्हाचं पीठ आहे त्याचा वापर करणार आहे आणि त्याच्या छानपैकी अशा खमंग खुसखुशीत अशा इथे सांजोऱ्याच्या पुऱ्या बनवणार आहे. ह्या पुऱ्या अजिबात लवकर खराब होत नाही, एक दीड महिना तर आरामशीर टिकतात ह्या पुऱ्या. नक्की बनवून बघा. लग्नामध्ये सुद्धा अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवल्या जातात. तर बघा अशा पद्धतीने इथे मी गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचे. आता ताटामध्ये मी हे पीठ काढून घेतले. बघा अशा पद्धतीने घट्टसर पीठ मळून घ्यायचं म्हणजे आपल्याला पुरी छान लाटता येते. आणि सांजोरा देखील तुम्ही बघू शकता मस्त असा झालेला आहे, अजिबात कुठेही हाताला चिकटत नाही. आता सांजोरा आपण काही एक भांड्यामध्ये काढून घेतलाय आणि बाकीचा सांजोरा मी झाकून ठेवून दिलेला आहे. आता आपण छोटे छोटे पिठाचे गोळे तयार करून घेऊया. खूप जास्त पीठ घ्यायचं नाही आपल्याला, पुरी जेवढ्या आकाराची बनवायची त्यानुसार पीठ घ्यायचं. गव्हाचं कोरडं पीठ घेतलेलं आहे आपण लावण्यासाठी. अशा पद्धतीने आपण पोळीला जसं आपण गोल आकाराची वाटी तयार करून घेतो तशा पद्धतीची अगदी छोटी अशी आपण वाटी तयार करून घेतली. आता याच्यामध्ये आपण सांजोरा भरून घेऊया. तर छानपैकी व्यवस्थित असा पुरीमध्ये संपूर्ण याच्यामध्ये पसरेल अशा पद्धतीचा आपण इथे सांजोरा भरून घेतलाय आणि सांजोऱ्यावरती परत गव्हाचं पीठ टाकून घेतलंय कोरडं, म्हणजे हाताला चिकटत नाही. तर आता आपण पोळीचा जसा उंडा तयार करून घेतो तसाच हा उंडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित असं तोंड बंद करून घेतल्यानंतर आपण कोरडं पीठ लावूया आणि बोटाने थोडंसं आपण सारण जे आहे ते व्यवस्थित कडेपर्यंत जाईल अशा पद्धतीने दाबून घेऊया. बघा हलक्या हाताने आपण व्यवस्थित असं सारण चौबाजूला जाईल अशा पद्धतीने बोटाने दाबून घेतलंय. आता हलक्या हाताने लाटण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचंय, तर जास्त जोर द्यायचा नाही, कडाने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं म्हणजे सारण जे आहे ते संपूर्ण कडेपर्यंत व्यवस्थित असं पसरलं जातं आणि पुरी खायला खूप छान लागते. बघा हलक्या हाताने व्यवस्थित असं इथे मी कडांनी लाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीची आपल्याला पुरी बनवून घ्यायची. जास्त कोरड्या पिठाचाही वापर करायचा नाही, मग त्या सफेद दिसू शकतात. तर बघा अशा पद्धतीने आपण पुरी लाटून घेतली. आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण पुऱ्या बनवून घ्यायच्यात.
छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जशा हव्या तशा पुऱ्या तुम्ही बनवू शकता. आता दुसरी पुरी देखील आपण बनवून घेऊया आणि राहिलेलं सारण आपण झाकण लावून ठेवून दिलेलं आहे, म्हणजे त्याची कडक होत नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, फ्रीजच्या बाहेरसुद्धा ठेवू शकता. आणि हे आपण फक्त गव्हाचं पीठ पाण्यामध्ये भिजवून घेतलं आहे, त्याच्यामुळे ही पुरी जास्त दिवस टिकते. गव्हाच्या पिठाची पुरी खायलाही देखील खूप छान लागते, मैदाच घालावा असं काही नसतं. गव्हाच्या पिठाची जरी आपण बनवली तरी देखील अगदी खुसखुशीत अशी तयार होते. तर बघा आता मी दुसरी पुरी देखील ह्याच पद्धतीने बनवून घेते. अगदी व्यवस्थित असं आपण याच्यामध्ये सांजोरा भरून घेतलाय, त्याच्यामुळे तळल्यानंतर आणि व्यवस्थित अशी आपण तळून घेतल्यानंतर तळायला सुद्धा आपल्याला ही चांगली खरपूस अशी तळून घ्यायची, म्हणजे खायला खूप छान लागते. आता दुसरी पुरी देखील मी ह्याच पद्धतीने बनवून घेते. आपण बोटाने व्यवस्थित असं सारण थोडंसं कडेपर्यंत जाईन अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आणि हलक्या हाताने लाटण्याने लाटून घ्यायची. कडा लाटून घ्यायची आहे, मध्ये जास्त लाटायची नाही, कडेने लाटून घ्यायची म्हणजे सारण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित असं जातं. तर बघा आता मी दुसरी पुरी देखील या पद्धतीने बनवून घेतलेली आहे. आता ह्याच पद्धतीने इथे मी संपूर्ण पाच ते सहा पुऱ्या लाटून घेतल्यात अगोदर. ते एकावरती एक जरी ठेवले तरी अजिबात काही असं चिकटत वगैरे काहीच नाही. तुम्ही अगोदर उंडे तयार करून ठेवू शकता आणि पुऱ्या देखील अशा पद्धतीच्या लाटून ठेवू शकता आणि मग नंतर तळू शकता. खूप जास्त प्रमाणामध्ये लाटून नाही ठेवायच्या आणि जरी लाटून ठेवले तर त्याच्यावरती एखादा कपडा टाकू शकता. तर आता कढईमध्ये तेल गरम झालंय, आपण त पुरी तेलामध्ये सोडून घेतली आणि गॅस आपण इथे थोडासा कमी केलेला आहे. फुल गॅस नाही ठेवायचा, जास्त लगेच लालसर होऊ शकते. तर गॅस कमी केला आहे आणि पुरी तुम्ही बघू शकता तेलावरती अशा पद्धतीने तरंगली की मग आपण दुसऱ्या साईडने पलटी करायची घाई करायची नाही. एक साईडनं छानपैकी आपण इथे तळून घेऊया आणि मग दुसऱ्या साईडने पलटी करूया आणि अगदी लगेच टम्म अशी फुगून आलेली आहे, बघू शकता. आता थोडीशी एक बाजूने थोडीशी कडक झाली की दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छानपैकी ही पुरी तळून घ्यायची. ही पुरी तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण की आपल्याला छानपैकी खरपूस तळून घ्यायची. अगदी मस्त शिळी झाल्यानंतर देखील खूप छान अशी कुरकुरीत राहते ही पुरी, अजिबातही मऊ पडत नाही. तर आता आपल्याला थोडासा वेळ लागतो. गॅस इथे मी थोडासाच कमी केलेला आहे. अगदी कमी गॅसवरती तळू नका, मग ती पुरी छानपैकी फुलली जाणार नाही आणि कडक देखील होणार नाही. तर बघा मस्त असा कलर आलेला आहे पुरीला. अशा पद्धतीच्या आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे त्या खायला खूप छान लागतात, अगदी खमंग खुसखुशीत तयार होतात. आता दुसरी पुरी देखील आपण ह्याच पद्धतीने तेलामध्ये सोडून घेऊया. तर छानपैकी पुऱ्या इथे फुललेल्या आहे, तुम्ही बघू शकता अशा मस्त टम्म फुगतात. आणि दोन्ही साईडनी पलटी करून घ्यायची. पलटी करायची जास्त घाई करायची नाही. एक साईडनी थोडीशी क खरपूस झाली की दुसऱ्या साईडनी पलटी करून घ्यायची, म्हणजे जास्त उलटपुलट केली की ती फुटू शकते, त्याच्यामुळे जास्त वेळेस पलटी करायची नाही. तर बघा अशा पद्धतीने छानपैकी आपण दुसरी पुरी देखील तळून घेतली. आता ह्याच पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्या तळून घेते.
आणि तुम्ही कलर बघू शकता, अगदी टम्म अशी ते पुरी फुगलेली आहे. अशा पद्धतीच्या पुऱ्या तळून घ्यायच्या, अशा कलरवरती तळून घ्यायच्या, खायला खूप छान लागतात. आता अशाच पद्धतीने आपण तळून घेऊया. तर बघा इथे मी एक ताट भरून पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बाकीचं जे सारण आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलंय. अशा पद्धतीने एक सारख्या रंगावरती आपण या पुऱ्या तळून घेतल्यात. अगदी मस्त अशा खमंग खुसखुशीत झालेल्या आहे आणि भरपूर असा आपण याच्या सांजोरा भरलेला आहे, त्याच्यामुळे ही पुरी खायला खूप छान लागेल. आणि पुरीचा कलर तुम्ही बघू शकता, मी मस्त अशा खरपूसशा पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर थंड झाल्यानंतर ह्या खायला खूप छान लागतात. तर अशा पद्धतीच्या गुढीपाडवा स्पेशल, अक्षय तृतीया स्पेशल आणि लग्नामध्ये बनवल्या जाणाऱ्या ह्या सांजोऱ्याच्या पुऱ्या आपल्या इथे झटपट अशा तयार झालेल्या आहेत. अगदी मला काही जास्त वेळ लागलेला नाही, खूप जास्त काही मेहनत नाही. तर मस्त अशी टम्म फुगलेली खुसखुशीत खमंग सांजोऱ्याची पुरी आपली गव्हाच्या पिठापासून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा गुढीपाडव्याला ह्या पद्धतीने पुऱ्या नक्की बनवून बघा. पारंपरिक पद्धतीने आपण छानपैकी इथे सांजोऱ्याची पुरी बनवलेली आहे. आपली आई आजी बनवते तशा पद्धतीची आपली पुरी इथे तयार झालेली आहे. भरपूर असा आपण याच्यामध्ये सांजोरा भरून घेतला, तुम्ही बघू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा सांजोऱ्याच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि Asha's lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर अशा पद्धतीने सांजोऱ्याच्या पुऱ्या गुढीपाडवा स्पेशल नक्की बनवून बघा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. तर भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.